कलाकार रिकाम्या खिशांना नाही तर रिकाम्या खुर्च्यांना घाबरत असतो. नमस्कार, मी RJ Prasad आणि आपली माणसं या कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर आपली माणसं या कार्यक्रमात आपण वेगवेगळ्या लोकांशी गप्पा मारतोच, पण आज खास करून आपली माणसं या कार्यक्रमात माझ्यासोबत स्पेशल व्यक्तिमत्व असंच म्हणता येईल, कारण की bhatu chaudhri सरांना आपली माणसं ऑलरेडी ओळखतात. भटू सर, तुम्ही दुसऱ्यांदा येत आहेत आपली माणसं या कार्यक्रमात आणि सरांचं पहिल्यांदा आहे. खरं तर आज खास वैशिष्ट्य म्हणजे असं की सरांचा kaliyugachi mulgi हा दिग्दर्शन सरांनी केलं आहे चित्रपटाचा आणि आपल्यासोबतच आहेत निर्माते kaliyugachi mulgi या चित्रपटाचे. तर आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. अतिशय गप्पा असं म्हणतो ना की गप्पा प्रत्येकाला आवडतात ऐकायला आणि खास करून या गप्पा अधिक तुम्हाला आवडतील का, कारण की kaliyugachi mulgi या चित्रपटातले निर्माते दिग्दर्शक आपल्यासोबत आहेत. भटू सर आणि संजय सर, तुमचं मनापासून मी स्वागत करतो.
धन्यवाद.
सर, काय वाटतंय, सगळ्यात आधी तुम्ही आपली माणसं या कार्यक्रमात आले होते आणि आता दुसऱ्यांदा येत आहेत, काय सांगाल सर?
आपली माणसं हा जो काही कार्यक्रम आहे, या कार्यक्रमात दुसऱ्यांदा येणं हा निव्वळ योगायोगच आहे. kaliyugachi mulgi नावाचा जो चित्रपट येत्या 2 ऑगस्टला ज्योती चित्रपटगृहात रिलीज होतो आहे. तर ह्या चित्रपटाच्या प्रमोशननिमित्त आम्ही सगळीकडे फिरतच आहोत आणि म्हटलं मला अचानक आठवण आली आपली माणसं, म्हटलं चला प्रसाद दादांना भेटूया आणि हा योग घडून आला.
बरोबर, क्या बात आहे. आणि त्याच निमित्ताने आज आपण गप्पांना सुरुवात करूयात. सर, काय सांगणार मुळात kaliyugachi mulgi हा सिनेमा आणि एकंदरीत प्रेक्षकांनी का पाहावा?
ह्या चित्रपटाचं जे नाव आहे kaliyugachi mulgi, मुळात ह्या नावातच बरंच काही दडलं आहे.
बरोबर.
अतिशय सुंदर असं हे नाव आहे. हा जो काही आताचा जो काळ चालला आहे त्याला आपण कलियुग म्हणतो आणि ह्या कलियुगातली मुलगी हिने कसं असायला पाहिजे किंवा महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी त्या काळात किती संघर्ष सहन केला, मुलींच्या शिक्षणासाठी त्यांनी काय काय त्रास सहन केले, समाजातील काही घटकांनी अतिशय वाईट पद्धतीने त्यांना वागणूक दिली, परंतु तरी देखील त्या काळात त्यांनी धीराने या सगळ्यांचा सामना केला.
बरोबर. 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 खरं.
मुलींच्या शिक्षणाची जी ज्योत आज आपण म्हणतो पेटलेली आहे ती त्यांनी पेटवली होती.
बरोबर. बरोबर.
परंतु शिक्षणासोबत काळासोबत काही मुलीही बदलत जातात, काही मुलंही बदलत जातात आणि हे आधुनिकतेकडे ज्यावेळी वाटचाल चालू असते त्यावेळी आपण आधुनिकपणामधलं जे काही चांगलं आहे ते घेतलंच पाहिजे, निश्चित घेतलं पाहिजे, परंतु त्यासोबत काही वाईट गोष्टी तुम्हाला विनामूल्य मिळत असतात आणि त्यामुळे आजकालची काही तरुण मंडळी भरकटलेली आपल्याला दिसते आहे.
बरोबर. बरोबर. खरंय.
तर या चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही सर्वांना सावित्रीबाई फुले यांचं कार्य जे आहे त्याचा उजाळा देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत. कलियुगातल्या ज्या मुली आहेत, ज्या उच्च शिक्षित आहेत, त्यांना आम्ही सावित्रीबाई फुलेंशी त्यांचे नाव जोडण्याचा प्रयत्न करत आहोत आणि म्हणून हा चित्रपटाची निर्मिती झाली आहे.
बरोबर. क्या बात है, क्या बात आहे. आणि खरं तर खूप सुंदर असा मेसेज सरांनी दिलाय. आणि बोलता बोलता सर म्हटले की वाईट गोष्टी विनामूल्य मिळत असतात आणि चांगल्या गोष्टी स्वीकाराव्या लागतात. खरं तर या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे आणि त्याच निमित्ताने या संपूर्ण चित्रपटाची पार्श्वभूमी आपल्याला दिसून येत आहे. आणि आपण आता निर्माते यांच्याकडे जाऊयात. सर नमस्कार.
नमस्कार.
सर काय सांगणार, मुळात निर्माते ही मोठी जबाबदारी आहे चित्रपटातली आणि सगळ्यात मोठा भाग समजला जातो. सर, एवढ्या 50 ते 100 कलाकारांना जपणं, त्यांना व्यावसायिक दृष्टीने काम देणं, हे काय सांगणार सर आणि चित्रपटाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मला लहानपणापासून गीत, गाणे लिहायची आवड होती.
बरोबर.
याआधीसुद्धा मी एक अल्बम तयार केला आहे समूह. नंतर दाजी साहेब आणि छगन भुजबळ साहेबांवरती सुद्धा गीत लिहिलं आहे.
क्या बात है.
ते त्यांच्या ऑफिसमध्ये दिलेलं आहे मी.
अच्छा.
जेव्हा गीत लिहिले मीच म्हटले आणि समूह अल्बममध्ये काही पण मी म्हटले.
बरोबर.
आणि मी लहानपणापासून बघत होतो की मुली कसं जीवन जगतात, मुलं कसं जीवन जगतात.
बरोबर, बरोबर.
त्या पद्धतीने मी बघत असताना माझ्या मनात आलं की आपण काहीतरी गाणी लिहायला पाहिजे.
अच्छा.
मुलींच्या जीवनामध्ये कसा बदल होते दाखवलं पाहिजे.
बरोबर.
म्हणून मी kaliyugachi mulgi ही कहाणी लिहायचं ठरवलं.
बरोबर.
मग मी चित्रपट निर्माण करण्यासाठी मी बराच एक दोन जणांना भेटलो. पण bhatu chaudhri जे डायरेक्टर आहे आपल्या पिक्चरचे, त्यांना भेटल्यानंतर मला कळालं की इतरांचं म्हणणं मला काही पटलं नाही.
बरोबर, बरोबर.
मग यांचं म्हणणं पटलं आणि मला कळालं की आपला चित्रपट हेच पूर्ण करते.
बरोबर.
म्हणून मी त्यांना डायरेक्टर म्हणून निवडलं आणि त्यांनी तो चित्रपट पूर्ण करून दाखवला.
क्या बात है. आणि खऱ्या अर्थाने आपण म्हणू शकतो की हीच आपल्या संपूर्ण कलाकारांची पावती आहे, आपल्या दिग्दर्शक bhatu chaudhri सरांची पावती आहे. पण सर आता मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येणार. एवढ्या मोठी जबाबदारी दिग्दर्शन म्हणून आणि सोबतच एक कलावंत म्हणून जो काही तुमचा प्रवास 25-30 वर्षांचा, तर या दोघं गोष्टींचा ताळमेळ कसा साधला सर तुम्ही?
मुळात मी अभिनेता आहे. मी अनेक नाटकातून भूमिका केल्या आहेत. राज्य नाट्य स्पर्धेतून मी धुळ्यातून प्राध्यापक अनिल सोनास यांच्या नाटकातून मी राज्यनाट्य स्पर्धेत बक्षीसही मिळवलं आहे.
बरोबर.
नाटक करत असताना मला काही संधी आल्या, अहिराणी चित्रपटात काम करण्याच्या संधी मिळाल्या.
बरोबर.
मी त्या अहिराणी चित्रपटसृष्टीतही काम केलं. साता समुद्रापार पोहोचलेलं येरे येरे म्हणा बाबू लंगड्या हे गाणं ज्यांनी ऐकलं नाही असं आपल्या खानदेशात कोणीच नसेल.
बरोबर, बरोबर.
अगदी साता समुद्रापार पाश्चिमात्य देशात देखील लग्नात हे गाणं वाजतं, एवढी त्या लोकप्रियता त्या गाण्याला मिळालेली.
खरं आहे.
त्या गाण्यातही मी आहे.
बरोबर.
अहिराणी बरेच चित्रपट केले.
दरम्यान माझ्या डोक्यात जी काही कन्सेप्ट होती, मला जे पुढचं पाऊल टाकायचं होतं ते marathi चित्रपटसृष्टीत टाकायचं होतं आणि मी अहिराणी चित्रपटसृष्टीला पहिली पायरी समजून त्याच्यावर मी आलो.
हं. हं.
अनेक चित्रपट केले, खूप दर्जेदार चित्रपट निर्मिती झाली.
हं.
बी कुमार जादूगर, कैलासवासी बी कुमार जादूगर आहेत, आमचे संतोष नाना आहेत, ईश्वर माळी आहेत, असे अनेक चांगले कलाकार आहेत, दिग्दर्शक आहेत ज्यांच्या हाताखाली मी काम केलं.
हं. बरोबर. हं.
परंतु पुन्हा तेच अहिराणी भरपूर करून झाल्यावर मग मराठीकडे मोर्चा वळवला.
हं. अच्छा.
marathi चित्रपटाची संधी मला फार नशीबवान समजतो मी की बरेच लोक मुंबईत स्ट्रगल करायला जातात, अनेक वर्ष स्ट्रगल करतात, वडापाववर दिवस काढतात, खूप काही हताश होतात, फ्रस्ट्रेट होतात, काही लोक चुकीचा मार्ग पकडतात, काही पुन्हा घरी परत येतात आणि त्यांच्या जीवनाची जी काही घडी आहे ती विस्कटून जाते.
बरोबर. खरं आहे. हं. बरोबर, बरोबर.
बट मी या बाबतीत नक्कीच स्वतःला सुदैवी समजेल. मी मुंबईत पाय ठेवला आणि लगोलग मला पहिला चित्रपट मिळाला, तेंडल्या निघाला ऑस्करला.
क्या बात है!
आणि त्या चित्रपटात मला एक छान भूमिका मिळाली, दरोडेखोराची भूमिका मिळाली. ती भूमिका केली. तो चित्रपट जसाही मार्केटला आला त्यानंतर माझ्याकडे कामाचं म्हणजे ऑफर्स यायला लागले, भंडाराच मिळाला अनेक छोटे मोठे.
म्हणजे एकंदरीत भंडारच मिळाला तुम्हाला. <chuckles>
आणि ॲक्च्युली काय ना की त्या बाबतीत मी जे बोललो मगाशी की मी सुदैवी आहे, त्याचं एक कारण आहे.
हं, हं, हं. बरोबर.
माझी जी काही एंटायर देहयष्टी आहे, थोडी माझी हाईट शॉर्ट आहे आणि मी जनरल मुलांसारखा किंवा जनरल पुरुषांच्या कॅटेगरीत नाही, मला कॉम्पिटिशन खूप कमी आहे आणि त्यामुळे मला सलग चान्सेस मिळत गेले.
बरोबर, बरोबर.
हा माझा एक म्हणजे असं म्हणतात ना की तुमच्यात जर एखादं कमीपणा असला तर त्याच्यात परमेश्वर दोन गोष्टी एक्स्ट्रा देतो.
अच्छा. बरोबर. पण खरं तर सर मी आवर्जून इथे उल्लेख करेल, हा कमीपणा नाहीये, हा आपल्या संपूर्ण खानदेशी कलावंतांचा अभिमान आहे आणि आपल्या संपूर्ण जे ईश्वराने आपल्याला दिलंय तेच खऱ्या अर्थाने आपण स्वीकारून आपल्या मार्गाला, आपल्या करिअरच्या मार्गाला जेव्हा आपण चालतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला यश मिळतं सर, असं म्हणायला हरकत नाही.
बिलकुल बिलकुल.
सर पुन्हा एकदा मी तुम्हाला ब्रेक करतो आणि जसं की तुम्ही उल्लेख केला की पहिलं गाणं म्हणजे जे आजही लोकप्रियता लोकं अहिराणी गाण्यांवर प्रचंड गाजतात, आज जरी आजच्या काळात बरेच अहिराणी गाणे आले असतील तरी त्या काळातलं एरे एरे म्हणा बाबू लंगड्या हे गाणं आजही चालतंय सर, याबद्दल काय सांगणार सर तुम्ही?
ॲक्च्युली हा खूप सुंदर असा अनुभव होता. विंग्स कंपनीचे जे मालक आहे जेठाभाई, त्यांचं पूर्वी येरे येरे म्हणा बाबू लंगड्या हा एक ऑडिओ कॅसेट त्यांची निघालेली होती, ती खूप प्रसिद्ध झाली, ते गाणंही सर्वदूर गाजलं आणि त्यानंतर मग त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याची जबाबदारी बी कुमार दादांवर देण्यात आली आणि बी कुमार दादांनी त्यात मग मला घेतलं, काम मला दिलं त्यांनी आणि ते गाणं मी केलं.
अच्छा. बरोबर. अच्छा. हं, हं, हं.
मी ऑलरेडी ते गाणं आधी ऐकलेलं होतं, परंतु आम्ही शूटला ज्यावेळी गेलो त्यावेळी बी कुमार दादांनी जुजबी काही सूचना केल्या आणि आम्ही ऑन the spot shoot केलं.
हं. बरोबर. अच्छा.
आता त्यावेळेचा माझा चेहरा तुम्ही बघा आणि आजचा चेहरा बघा, खूप बदल झाला आहे.
बरोबर, बरोबर.
कारण की जवळजवळ म्हणजे माझ्या अंदाजे 20 ते 22 वर्षापूर्वीचं ते गाणं असेल.
क्या बात आहे. असं म्हटलं जातं की 12 वर्षांचा एक तप असतो, म्हणजे एकंदरीत 20 ते 22 वर्ष म्हणजे 12 आणि 12 24, 2 तप इथे सरांचा अनुभव आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि सर आता आपण तिथून आपला प्रवास वळूया डायरेक्ट kaliyugachi mulgi या सिनेमाकडे. सर, प्रेक्षकांनी का पाहावा? ऑलरेडी सामाजिक संदेश देणारा हा चित्रपट आहे, पण मुळात जेव्हा संजय सरांनी तुम्हाला ऑफर केली की दिग्दर्शनाचं काम तुम्हाला सांभाळायचं आहे, आणि दिग्दर्शन जेव्हा आपण करतो तेव्हा असं म्हणतो की एक दिग्दर्शक कॅप्टन ऑफ the ship पूर्ण सिनेमाचा असतो, आणि सर ही मोठी जबाबदारी सांभाळून आणि त्यातल्या त्यात खानदेशीच कलावंतांना घेऊन हा सिनेमा चित्रपटगृहात लावणं हे खरं तर खूप आपल्या संपूर्ण खानदेशी कलावंतांचं भाग्याचं आहे. सर, काय सांगणार सर याबद्दल?
मुळात मी तेच सांगत होतो की मी अभिनेता आहे, बेसिक मी ॲक्टर आहे. बट बी कुमार जादूगर ज्यावेळी वारले त्यानंतर जेठालाल सरांनी मला सांगितलं की त्यांचे काही अपूर्ण कामं आहेत, ते गॅस तू दिग्दर्शन कर.
बरोबर.
मी म्हटलं सर मी दिग्दर्शन करतच नाही.
अच्छा.
नाही तुला करावंच लागेल, म्हणजे माझ्यासमोर ऑप्शन ठेवलाच नाही.
बरोबर. अच्छा.
मी ते काही 5-6 गॅग्स त्यांचे जे 10-10 15-15 मिनटाचे असतात त्याचं दिग्दर्शन केलं.
बरोबर.
फक्त एवढा जुजबी अनुभव होता. दरम्यान सरांनी मला सांगितलं की तुम्हाला या चित्रपटाचं दिग्दर्शन करायचं आहे.
अच्छा.
तर मी त्यावेळेला योगायोगाने फ्री होतो, त्यामुळे मी लगेच होकार दिला. पण होकार दिल्यानंतर माझी घंटा वाजली. म्हटलं दिग्दर्शन हे सोपं काम नाही.
बरोबर, की आता पुढची पावले कसे टाकायची? बरोबर.
कॉस्ट्यूमची कंटिन्युटी, तुमच्या सीन्सची कंटिन्युटी, कलाकारांची जुळवाजुळव, एवढे कॅरेक्टर आहेत या चित्रपटामध्ये आणि शूटिंगचं शेड्यूल आखणं हा सर्वात मोठा म्हणजे प्रॉब्लेम टास्क असतो तो.
बरोबर. बरोबर, बरोबर. बरोबर. मोठा टास्क असतो तो दिग्दर्शकासाठी.
कारण की 6 कलाकार लागणार आहेत, आपण 5 लोकांना फोन करतो, 5 लोकं ॲग्री होतात आणि 6वा सांगतो सर सॉरी, माझ्या मित्राचा बड्डे, मी आज येणार नाही.
बरोबर. खरंय, खरंय.
मग पुन्हा या 5 लोकांना फोन करा की सॉरी यार असं असं आहे, तुम्ही पण येऊ नका, आपण एक काम करूया उद्या शूट ठेवू तुमचं.
बरोबर. फोन करणार. पोस्टपोन करूयात.
मग पुन्हा जुळवाजुळव करायची, जे अवेलेबल कलाकार आहेत त्यांना घेऊन कुठला सीन करता येईल.
बरोबर.
असं खूप तारेवरची कसरत आहे.
बरोबर, बरोबर.
म्हणजे मी तुम्हाला एवढं सांगतो की दिग्दर्शन नको रे बाबा या निष्कर्षापर्यंत मी पोहोचलो.
अच्छा. <laughs> म्हणजे एक कलावंत म्हणूनच पडद्यासमोर जाणं.
कलावंत म्हणूनच आपल्याला योग्य वाटतं आणि जावे त्याच्या गावी तेव्हा कळते कहाणी, हे जे म्हणतात ते खरं आहे.
बरोबर. <chuckles> खरंय, खरंय. बरोबर. क्या बात है! आणि सर मी तुमच्याकडे येईल, जसं की सरांनी सांगितलं की तारेवरची कसरत एक दिग्दर्शकाची भूमिका करत असतो. पण सर तुमच्या बाबतीत काय अनुभव आहे? कारण की एक निर्माताची मोठी जबाबदारी असते आणि त्याच बाबतीत संपूर्ण कलाकारांना व्यावसायिक दृष्टीने काम देणं, याबद्दल तुम्ही काय सांगणार सर?
मला या चित्रपटात कलाकार कोण पाहिजे होते हे मला काहीच माहीत नव्हतं.
अच्छा.
म्हणजे या क्षेत्रातलं मला 0% सुद्धा नॉलेज नव्हतं.
बरोबर, बरोबर.
यांनी सिलेक्शन केले, ते कलाकार मी घेतले. यांनी सांगितलं एवढं पेमेंट द्या, तेवढं पेमेंट देत गेलो.
बरोबर.
आणि हे जे आणि मी याच्यात राजकारण दाखवलं नाही.
बरोबर.
अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्या मी याच्यात म्हणजे कोणाला राग येईल म्हणून अशी कोणतीही गोष्ट मी याच्यात दाखवली नाही आहे.
हं, हं, हं. बरोबर.
आणि यांच्या सांगण्यानुसार पुढे मी हे केलं.
क्या बात है! आणि सर, लेखक म्हणून जी तुम्ही जबाबदारी पार पाडली आहे, तर त्याबद्दल सांगणार आणि अनुभव काय आहे सर त्याबद्दल?
लेखक म्हणून तर मला लहानपणापासून सवय. समूह शिडी जेव्हा तयार केली त्या समूह शिडीमध्ये निर्माता पण मीच आहे आणि गीतकार पण मीच आहे आणि तिथं दिग्दर्शकसुद्धा मीच आहे
क्या बात है!
आणि गायक पण मीच आहे पूर्ण गाण्यांना. फक्त
ऑलराउंडर भूमिका तुमचीच.
ऑलराऊंडर म्हटलं ते झालं, फक्त कॅमेरामॅन, एडिटिंग वगैरे हे जे आहेत ना हे वेगळे होते. मला जवळजवळ अनुभव येऊन गेलेला होता. अनुभव नसतानासुद्धा मी दिग्दर्शक केलेलं आहे.
बरोबर.
आणि मला साथ दिग्दर्शकासाठी विलास मोरे जे कॅमेरामॅन होते, आता पण ते या पिक्चरला, त्यांनी मला गायडन्स केलं की सर तुम्ही थोडंफार असं करा.
क्या बात है! हं, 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 हं.
आम्ही दोघं मिळून तो दिग्दर्शित केला ती समूह शिडी आणि आणली मी बाहेर ती.
बरोबर, बरोबर. क्या बात है! आणि खऱ्या अर्थाने आज संपूर्ण प्रेक्षकांच्या भेटीला kaliyugachi mulgi हा सिनेमा येतोय. पण भटू सर, मी अजून एक प्रश्न विचारेल की अहिराणीत प्रचंड काम केलंय तुम्ही, त्यासोबतच marathi आणि त्यातून हिंदीत पण कामं केलेली आहेत. पण सर, अहिराणी कलावंत जेव्हा मुंबई पुण्यामध्ये जातात तर तेव्हा त्यांना कुठल्या कुठल्या गोष्टींचा सामना करावा लागतो किंवा नवोदित कलावंतांना तुम्ही काय सांगाल?
मुळात आपल्याकडे जे काही खानदेश ही जी कर्मभूमी आहे आपली, खूप टॅलेंटेड कलाकार या ठिकाणी आहेत.
बरोबर.
मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ज्यावेळी आपण मुंबईत जातो, स्ट्रगल करतो, त्यावेळी आपल्याकडचा जो कलाकार असतो तो इथं खूप स्ट्रॉंगली काम करतो.
हं. हं. बरोबर.
परंतु तिथे गेल्यानंतर ते मोठमोठाले लाईट्स, तो सेट, ते भव्य चकाचक सगळं, आणि आपले जे को आर्टिस्ट असतात ते खूप असे पॉश कपड्यांमध्ये येतात, सफाईदारपणे marathi, हिंदी, इंग्रजी बोलतात.
बरोबर. हं, हं. बरोबर.
त्यात आपला कलाकार गांगरून जातो, त्याचा सेल्फ कॉन्फिडन्स जो आहे तो डाऊन होऊन जातो आणि तीच खरी अडचण आहे.
अच्छा. हं, हं. अच्छा.
आपला सेल्फ कॉन्फिडन्स हा आपण शेवटपर्यंत जर चांगला ठेवला तर तुम्ही बिनधास्त त्या ठिकाणी काम करू शकतात.
बरोबर. तो आत्मविश्वास आपल्या प्रत्येकामध्ये.
आत्मविश्वास तर मी त्या गोष्टीत न गेलेलो आहे. मी अनेक marathi चित्रपट केले, त्यावेळी मला ह्या गोष्टी लक्षात आल्या की आपला कॉन्फिडन्स लेवल आपण कुठेही कमी नाही होऊ द्यायचा आणि त्याच फुल ऑफ कॉन्फिडन्सने जायचं.
हं, हं, हं. हं. बरोबर.
समोर कुठला आर्टिस्ट आहे, मी आता मकरंद अनासपुरेंसोबत काम केलं आहे, मी कुशल बद्रिकेंसोबत काम केलं आहे, अनेक लोकांसोबत मी मार्केटमधल्या अनेक चांगल्या कलाकारांसोबत काम केलं आहे.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
ते काम करत असताना ते खूप मोठे आहेत, त्यांचा मान खूप मोठा आहे, याबद्दल अजिबात दुमत नाही. परंतु ज्यावेळी तुम्ही सेटवर येतात त्यावेळी कोणीही मोठा नाही आणि कोणीही लहान नाही. एवढा विश्वास जर आपण आपल्या स्वतःच्या हृदयात ठेवला तर 100% तुम्ही यशस्वी होऊ शकाल.
क्या बात आहे. आणि खरं तर खूप सुंदर असा मेसेज पुन्हा एकदा सरांनी दिला आहे की एक कलावंत जेव्हा कुठल्याही क्षेत्रात काम करतो, कला दिग्दर्शन असू द्या, अभिनय क्षेत्र असू द्या किंवा एकंदरीत संगीत क्षेत्र असू द्या, पण त्या क्षेत्रामध्ये काम करताना तो तुमच्यात आत्मविश्वास खूप महत्त्वाचा आहे. तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्याचा प्रवास सुखाचा करू शकतात असं म्हणायला हरकत नाही. आणि सर, जाता जाता आपल्या संपूर्ण धुळेकरांना काय सांगाल, खानदेशी कलावंतांना काय सांगाल आणि महाराष्ट्राच्या कलावंतांना काय सांगाल सर?
नमस्कार, मी धुळ्यातील तमाम रसिकांना नम्र विनंती करतो की आपल्या खानदेशातील कलाकारांना घेऊन खानदेशाच्या भूमीत म्हणजे खानदेशाच्या लोकेशनमध्ये चित्रीकरण झालेला हा 100% पहिला marathi चित्रपट आहे. आणि या चित्रपटात आपल्याच गावातली सगळ्या तरुण मुलांनी, ज्येष्ठ नागरिकांनी यांनी कामं केलेली आहेत. आम्ही सगळ्यांनी भरपूर प्रयत्न केले आहेत. खूप काही छान कंटेंट आहे, स्टोरी छान आहे. आपला आशीर्वाद जर आम्हाला मिळाला तर नक्कीच आम्ही याच्याहून अधिक चांगली चित्रपट पण आपल्यासमोर आणणार आहोत. सगळ्यांनी 2 ऑगस्ट ते 8 ऑगस्टपर्यंत दुपारी 12 ते 3 एकच शो हा आहे. तर या 7 दिवसात आपण नक्की यावं आणि ह्या चित्रपटाचा आस्वाद घ्यावा आणि आम्हाला भरभरून प्रेम द्यावं हीच विनंती करतो.
मी पण सांगतो, प्रोड्युसर या निमित्त निर्मात्या निमित्त म्हणजे निर्मात्या म्हणून मी पण सांगतो सर्व प्रेक्षकांना की 2 ऑगस्ट रोजी ज्योती चित्र मंदिरमध्ये हा kaliyugachi mulgi हा चित्रपट दाखवला जाणार आहे.
बरोबर, नक्कीच नक्कीच, हो
तर 8 ऑगस्टपर्यंत आहे तो आणि दिवसातून एकच शो आहे 12 ते 3.
बरोबर.
सर्वांनी आवर्जून यावं चित्रपट बघायला ही विनंती.
क्या बात आहे. आणि खऱ्या अर्थाने म्हणू शकतो सर, नुसते खानदेशातील कलावंतच नाही तर बाकीच्या जिल्ह्यांमधले सुद्धा लोक या चित्रपटाला नक्की बघतील आणि नुसते 7 दिवस नाही तर पुढचे 50 दिवस, 100 दिवस हा सिनेमा चालेल, हीच तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो सर. आणि आपण जसे तुम्ही आता दुसऱ्यांदा आलेत, पुन्हा एकदा अशी संधी येईल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि नक्कीच सर, तुम्ही या ठिकाणी वेळात वेळ काढून आलेत त्याबद्दल मनापासून धन्यवाद sir.
Thank you.
Thank you.